डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती देशभरात उत्साहात साजरी होत असतानाच ठाणे शहर पत्रकार संघाच्या वतीनं देखील पालिका मुख्यालयातील पत्रकार कक्षात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळेला ठाणे महापालिकेचे उपायुक्त डॉक्टर गोदापुरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, संघाचे पदाधिकारी आणि अनेक पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत साधेपणानं आणि आदरभावानं करण्यात आलं होतं. यावेळेला उपस्थितांनी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचं स्मरण करत पत्रकारितेतून सामाजिक समतेचा संदेश देण्याचं आवाहन केलं.
की राज्यघटना, राज्यघटनेचं महत्त्व, त्याचं प्रियंबल म्हणजे त्याची प्रस्तावना जी आहे किती सर्वकष केली की म्हणजे जे काही पानं आहेत ती फक्त एका प्रियंबलमध्ये त्यांनी समानता, त्यानंतर एकनिष्ठता जी काही चौकट आखून दिली संविधानाची आणि ज्या संविधानाच्या चौकटीवर आधारित आज आपली लोकशाही आधारभूत आहे, तर त्या अशा महामानवांनी जे काही आपल्याला मार्गदर्शन ठरवून दिलं, ज्याच्या आधारावर आज समाजामध्ये समानता, एकजूटपणा जी आहे आजच्या दिवशी, ती सर्व याच महामानवांनी दिलेल्या मार्गदर्शक तत्वावर चालू आहे. तर मी आपल्याला या दिनी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.